सलमान खान यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. सलमान खान जिथे राहतात त्या भागात महाराष्ट्रातली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, लोक जॉगिंग करायला जातात, महिला सकाळी घरातली कामं उरकून तिथे काम करायला घरातून बाहेर पडतात, सकाळी दूधवाला येतो, भाजीवाला येतो. अशा सगळ्या परिस्थितीत भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेल्या आमदारांनी गोळीबार एका पोलीस स्टेशनवर केला होता. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये राहून जर हे हिंमत करत असतील गोळीबार करायची तर रस्त्यावर गोळीबार म्हणजे सत्तेतल्या लोकांना मला वाटतं फार काही वाटणारच नाही, कारण काही अबकी बार गोळीबार सरकारच आहे. आणि डेटा वाईज मी उगाच त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण तुम्ही बघताय गोळीबार किती ठिकाणी येत आहेत. आपल्या सुसंस्कृत पुण्यामध्ये कोयता गँग हा शब्द तरी माहिती होता का आपल्याला? आज कोयता गँग ही मधून अधून डोकं कसं काढते, मग त्याचा एकदाच काही निर्णय का होत नाही? काही दिवसांनी धमक्या दिल्या जातात <coughs> की आज नंतर आम्ही कोयता गँगला डोकं वर काढू देणार नाही. मग 15 दिवस महिन्याभरात ते कसं डोकं काढतात? कॉलेजेस पर्यंत त्याची मजाल पोचली. याचा अर्थ की महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये क्राईम ह्याला कोणीतरी सहकार्य किंवा आशीर्वाद आहेच ना, त्याच्याशिवाय सारखं कसं तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे कधीच नव्हतं.
मला असं वाटतं ताई माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, मी त्यांच्या काय बोलतील त्याच्यावर मी काय बोलणार नाही. पण पुण्यातल्या आत्ताची परिस्थिती ताईंना आपण आठवण करून देऊ. त्यांच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही राज्यात होता, देशात होता, केंद्रात होता, त्यावेळेची परिस्थितीपेक्षा शेतकऱ्यांवरती तर गोळीबार तर नाही केला आम्ही, इथं झाला नाही, जीव घेतले शेतकऱ्यांचे आपण. आणि मला असं वाटतं की त्यावेळची परिस्थिती आत्ताची परिस्थिती बोलायला गेलो तर खूप निघेल. आम्ही व्यक्तिगत बोलत नाही, आम्हाला व्यक्तिगत बोलायचं नाही, पण एवढंच आम्ही सांगतो की या देशातली जनता आता त्याला कळतंय की हे विकासाला मत देतात, हे कुठल्या भावनिक आणि अशा कुठल्या गोष्टीला विचार करत नाहीत, विकासाला मत देतील, भविष्य या देशाचं कोणाच्या हातात द्यायचं यासाठी मत देतील. आणि मला असं वाटतं की 10 वर्षाचं केलेलं मोदीजी सरकारचं जे काम आहे, सर्वसामान्य माणसापासून ते जागतिक स्तरावरती देशाचं स्थान निर्माण करणं, एक महासत्ता निर्माण करणं, इतकं काम मोदीजींच्या सरकारने केलंय. आणि त्यामुळे देशातली जनतेने ठरवलंय की पुन्हा एकदा मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील.